नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण समाज कल्याण विभाग, सरळ सेवा भरती परीक्षा आणि इतर सर्व परीक्षांमध्ये विचारण्यात येणारी प्रश्नोत्तरे घेऊन आलेलो आहोत आणि ही प्रश्नोत्तरे चालू घडामोडी या विषयावर आधारित आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. भारताच्या नवीनतम केंद्रीय अर्थसंकल्पात कोणत्या क्षेत्रासाठी सर्वात जास्त निधी वाटप करण्यात आले आहे? ऑप्शन आहे ए कृषी, बी आरोग्य, सी शिक्षण, डी संरक्षण. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संरक्षण. भारताच्या नवीनतम केंद्रीय अर्थसंकल्पात संरक्षण क्षेत्रासाठी सर्वात जास्त निधी वाटप करण्यात आले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2. कोणत्या भारतीय राज्याने अलीकडेच स्वच्छता अभियान 2025 सुरू केले आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी कर्नाटक, डी पश्चिम बंगाल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने अलीकडेच स्वच्छता अभियान 2025 सुरू केले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. अलीकडेच कोणत्या देशाने चंद्रावर मानव पाठविण्याची योजना जाहीर केली आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए भारत, बी चीन, सी रशिया, डी जपान. तर उत्तर आहे ऑप्शन बी चीन. चीन या देशाने चंद्रावर मानव पाठविण्याची योजना जाहीर केली आहे. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. गगनयान हा भारताचा कोणत्या प्रकारचा मिशन आहे? ऑप्शन आहे ए मंगळ मोहीम, बी चंद्र मोहीम, सी मानव अंतराळ मोहीम, डी सूर्य मोहीम. तर आपले उत्तर होईल सी मानव अंतराळ मोहीम. गगनयान हा भारताचा मानव अंतराळ मोहीम या प्रकारचा मिशन आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5.
कोणत्या भारतीय खेळाडूने अलीकडेच ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले आहे? ऑप्शन आहे ए PV Sindhu, B Neeraj Chopra, C Mithali Raj, D Bajrang Punia. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी नीरज चोप्रा. नीरज चोप्रा या भारतीय खेळाडूने अलीकडेच ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. कोणत्या शहरात अलीकडेच G20 शिखर परिषद आयोजित करण्यात आली? ऑप्शन आहे ए नवी दिल्ली, बी मुंबई, सी बेंगळुरू, डी कोलकाता. तर आपले उत्तर होईल ऑप्शन ए नवी दिल्ली. नवी दिल्ली या शहरात अलीकडेच G20 शिखर परिषद आयोजित करण्यात आली. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. कोणत्या संस्थेने अलीकडेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर नवीन धोरण जाहीर केले आहे? ऑप्शन आहे ए नीती आयोग, B reserve bank of India, C भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, डी भारतीय तंत्रज्ञान संस्था IT. तर उत्तर आहे ऑप्शन ए नीती आयोग. नीती आयोग या संस्थेने अलीकडेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर नवीन धोरण जाहीर केले आहे. आता पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने अलीकडेच ई वाहन धोरण 2025 लागू केले आहे? ऑप्शन आहे ए तेलंगणा, बी तामिळनाडू, सी केरळ, डी राजस्थान. तर आपले उत्तर होईल ऑप्शन बी तामिळनाडू. तामिळनाडू या राज्याने अलीकडेच ई वाहन धोरण 2025 लागू केले आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कोणत्या देशाने अलीकडेच ग्रीन एनर्जी मिशन सुरू केले आहे? ऑप्शन आहे ए जर्मनी, बी फ्रान्स, सी भारत, डी कॅनडा. तर आपले उत्तर होईल ऑप्शन सी भारत. भारत या देशाने अलीकडेच ग्रीन एनर्जी मिशन सुरू केले आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
कोणत्या भारतीय चित्रपटाने अलीकडेच ऑस्कर पुरस्कार जिंकला आहे? ऑप्शन आहे A RRR, B Gully Boy, C Jai Bhim, D Dangal. तर उत्तर आहे ऑप्शन ए RRR. RRR या भारतीय चित्रपटाने अलीकडेच ऑस्कर पुरस्कार जिंकला आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 11. कोणत्या राज्याने अलीकडेच महिला सुरक्षा अभियान सुरू केले आहे? ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी बिहार, सी मध्य प्रदेश, डी हरियाणा. तर आपले उत्तर होईल ऑप्शन ए उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याने अलीकडेच महिला सुरक्षा अभियान सुरू केले आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 12. कोणत्या भारतीय वैज्ञानिकाला अलीकडेच नोबेल पुरस्कार मिळाला आहे? ऑप्शन आहे ए CNR Rao, B Abhijit Banerjee, C Vinaykumar Tripathi, D अजून कोणालाही नाही. तर आपले उत्तर आहे ऑप्शन डी अजून कोणालाही नाही. भारतीय वैज्ञानिकाला अलीकडेच नोबेल पुरस्कार मिळालेला नाही. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 13. भारत सरकारने कोणत्या नवीन डिजिटल चलनाची चाचणी सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए डिजिटल रुपया, बी ई रुपी, सी डिजिटल पैसा, डी ई भारत. तर आपले उत्तर होईल ऑप्शन ए डिजिटल रुपया. भारत सरकारने डिजिटल रुपया या नवीन डिजिटल चलनाची चाचणी सुरू केली आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 14. भारतातील कोणत्या राज्याने अलीकडेच नवीन आदिवासी आरक्षण धोरण जाहीर केले आहे? ऑप्शन आहे ए झारखंड, बी महाराष्ट्र, सी ओडिशा, डी मध्य प्रदेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झारखंड. झारखंड या राज्याने अलीकडेच नवीन आदिवासी आरक्षण धोरण जाहीर केले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 15.
अलीकडेच कोणत्या बँकेने ग्रीन डेबिट कार्ड लॉन्च केले आहे? ऑप्शन आहे A State Bank of India, B HDFC Bank, C ICICI Bank, D Bank of Baroda. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी HDFC bank. अलीकडेच HDFC बँकेने ग्रीन डेबिट कार्ड लॉन्च केले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. अलीकडेच कोणत्या भारतीय खेळाडूला खेलरत्न पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन आहे ए नीरज चोप्रा, बी मिताली राज, सी रोहित शर्मा, डी साक्षी मलिक. तर उत्तर आहे ऑप्शन ए नीरज चोप्रा. नीरज चोप्रा या भारतीय खेळाडूला खेलरत्न पुरस्कार मिळाला आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. केंद्रीय सरकारने अलीकडेच कोणत्या नवीन योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना मोफत धान्य देण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री अन्न योजना, बी प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, सी अन्न सुरक्षा मिशन, डी जनधन अन्न योजना. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. कोणत्या भारतीय विमानतळाला सर्वोत्तम विमानतळ म्हणून निवडले गेले आहे? ऑप्शन आहे ए इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली, बी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई, सी केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ बेंगळुरू, डी राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद. तर उत्तर आहे ऑप्शन ए इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. अलीकडेच कोणत्या देशाने डिजिटल पासपोर्ट प्रणाली सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए जर्मनी, बी सिंगापूर, सी अमेरिका, डी फ्रान्स. तर उत्तर आहे ऑप्शन बी सिंगापूर. अलीकडेच सिंगापूर या देशाने डिजिटल पासपोर्ट प्रणाली सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20.
अलीकडेच भारताने कोणत्या देशासोबत संरक्षण करार केला आहे? ऑप्शन आहे ए रशिया, बी फ्रान्स, सी अमेरिका, डी जपान. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. अलीकडेच भारताने अमेरिका या देशासोबत संरक्षण करार केला आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.